शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आहे आणि खूप गाव आहेत कशा प्रकारे आपला प्रचार सुरू आहे काय सांगतो जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं मी आणि आमचे महायुतीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आम्ही लोकापर्यंत मतदाता बंधू आणि भगिनीपर्यंत पोहोचवण्याच्या पोहोचण्याचा प्रयत्न करत हो। आहोत निश्चितच आम्ही प्रत्येक गावापर्यंत जवळजवळ दोनशे चाळीस गावं ग्रामीण एक नगरपरिषद आणि एक नगरपंचायत तिरोळा आणि गोरेगाव हे माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये येतात आम्ही आणि आमचे कार्यकर्ते सर्व लोकांच्या घरापर्यंत डोअर टू डोअर प्रचार करत आहेत महिलांच्या विशेषतः कसा प्रतिसाद महिला भगिनी आपण बघतात मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी इथेही उपस्थित आहेत आणि महिला भगिनींना विश्वास आहे की महा महायुती सरकारच आल्यावर महायुतीच्या माध्यमातूनच जी योजना लाडकी बहीण योजना सुरू आहे त्याचा लाभ ह्या महिला भगिंना मिळू शकतो आज जरी पंधराशे मिळत असतील परत जेव्हा आमची सरकार पुन्हा येणार आहे त्यानंतर एकवीसशे रुपये मिळणार आहेत असा आशावादही आहे महिलामध्ये महिलांमध्ये विश्वाससुद्धा आहे भाऊ महाविकास आघाडीचे जे उमेदवार म्हणतात ते मी आमदार बनणार आणि सा साठ साठ टक्के सा, पगार लोकांसाठी हे करणार काय होणार खोटं बोलण्याची हद्द असते त्यांचे घ त्यांच्या घरीच आमदार आणि खासदार राहिले आहे त्यांनी आतापर्यंत का दिलं नाही हा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि खोटं बोलून लोकांना भ्रमित करण्याचा हा काम आहे की मी असा करेन तसा करेन आत्ता का करता हा सांगा ना विषय हा आहे आता तुम्ही का करता त्याचप्रकारे प्रकारे आमची लाडकी बहीण योजना सुरू आहे त्यांनी सांगितलं की आम्ही महालक्ष्मी योजना सुरू करणार आहोत एस टीच्या प्रवास मोफत करणार आहोत पण जिथं जिथं काँग्रेस शासित राज्य आहेत तिथं त्यांनी एकही योजना कार्यान्वित आतापर्यंत केली नाही लोकांना भ्रमित करण्याचं काम फक्त महाविकास आघाडीच्या माध्यमातून होत आहे आपल्या प्रचारासाठी मोठे नेते माझ्या प्रचारासाठी आमचे राष्ट्रीय नेते नितीनजी गडकरी हे अठरा तारखेला तिरोड्याला सईद मिश्राच्या प्रांगणावर सकाळी अकरा वाजता येणार आहेत त्यांच्यासोबत प्रफुल्लभाई पटेल साहेब राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते हे सुद्धा राहणार आहेत